नमस्कार शेतकरी मित्रांनो, NextGen Farming या यूट्यूब चॅनलवर मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतो. मी मागे व्हिडिओ केला होता की खालची पानं काढायची टोमॅटोची, तर त्याप्रमाणे सासरेबानं टोमॅटोचे पानं काढले होते. कारण की आज रविवार आहे, आज परत एकदा वेळ मिळाला की त्यांच्या प्लॉटला व्हिजिट करायची होती. ते बघू शकता तुम्ही, पानं काढले. तर पानं काढल्यानंतर हे बघा टोमॅटोची लागण कशी झाली, खालीपासून तर वरपर्यंत टोमॅटोची लागण झाली. आणि जो करपा खाली आला होता तो आता इथं वर थांबला. आता हे बघा, या शेंड्यावर करपा नाही आहे, हा एक मोठा फायदा आहे. त्याच्यानंतर झाडाची गुणवत्ता सुधारली आणि झाड मोकळे झाल्यामुळे त्याची फळाची साईज बी वाढायला लागली आणि रोगराई थांबली. त्यामुळे मी म्हणत असतो की तुम्ही टोमॅटोमध्ये खालचे पानं काढा, खालचे पानं काढले तर तोटा होत नाही. बघा हा प्लॉट कसा म्हणजे चांगल्या प्रकारे बनलाय. खाली फळं बी आता फुगायला लागले, अजून आता त्याला फुगवण्याचे खतं घालायचे. मग सुरुवातीला पानं काढले नव्हते तर हे जो करपा होता खाली हा पूर्ण असा वरपर्यंत आला होता, शेंड्यापर्यंत. हे शेंडे पूर्ण टिपके पडले होते, म्हणजे मागे एकदा व्हिडिओ बी शूट केला होता मी. तर हे बऱ्यापैकी कंट्रोल झालं. म्हणजे हा एक फायदा असतो पावसामध्ये पानं काढायचे. दुसरा एक फायदा असतो की तुम्ही खाली बघू शकता, आता ही जमीन कोरडी झाली, लगेच कोरडी झाली. कारण काय होतं, याच्यामध्ये हवा मोकळी खेळती राहते आणि हा जो आपण 1 ते 1.5 फुटाचे पानं काढले यामुळे आता पूर्ण खालचा परिसर तुम्ही बघू शकता की आपल्याला तासन तास इकडचं तिकडं दिसतंय. याचा अर्थ की मोकळी हवा बी जाऊ शकते. हवा गेल्यामुळे आपला जो पाऊस पडून गेला त्याच्यावर जे पाणी साचतं ते पाणी साचत नाही आणि आपला करपा, बॅक्टेरियल ब्लाईट, त्याच्यानंतर जे काही येणारे रोग आहे हे बऱ्यापैकी कंट्रोल होतात. तर त्या प्लॉटवरचे कंट्रोल झाले होते. तर अशा प्रकारे तुम्ही जर पानं काढले तर आपण आपला प्लॉट वाचू शकतो. जसं आता हे नवीन शेंडे बागेत फ्रेश आले आणि जे काही नियोजन होतं खर्च आपला फवारणीवर तो थोडा पैसा कमी म्हणजे लागेल आपल्याला आणि पैसा वाचेल आपला. त्यामुळे तुम्ही पानं काढा आणि आपल्या प्लॉटची गुणवत्ता वाढवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. राम राम.